हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Citric acid. Citric ॲसिडचा मराठीत अर्थ लिंबाच्या रसामध्ये सापडणारे आम्ल किंवा जंबीर अम्ल होत आहे. सिट्रिक ॲसिडला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, She likes to drink fruit beverages containing citric acid. दुसरा वाक्य आहे, Calcium citrate is the calcium salt of citric acid. तिसरा वाक्य आहे, Citric acid can be extracted from the juice of oranges and lemons. चौथा वाक्य आहे, By using citric acid solution, the rose pigment from wild rose was extracted.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.